मानोरा कृषी उत्पन्न बाजार समितीनं तरुण शेतकऱ्याला दिलेला मदतीचा हात कौतुकास्पद. मानोरा कृषी उत्पन्न बाजार समितीनं तरुण शेतकऱ्याला दिलेला मदतीचा हात कौतुकास्पद असल्याची प्रतिक्रिया शिरूर तालुक्यातील कोंढापूर येथील शेतकरी विजय ढमढेरे यांनी व्यक्त केली आहे. विविध संकटांना तोंड देत घाम गाळून पिकविलेला शेतीमाल शेतकऱ्यांनी विक्रीसाठी वाशिम जिल्ह्यातील मानोरा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आणला होता. प्रचंड वादळी वाऱ्यासह झालेल्या जोरदार पावसामुळे बाजार समितीच्या आवारातून पाण्यात वाहून गेला. बोरवा येथील तरुण शेतकरी गौरव पवार यांनी काबाडकष्ट करून पिकवलेला भुईमुग बाजार समितीत विक्रीसाठी आणला होता. तो भुईमुग वाहून जात होता. तो थांबविण्याचा केविलवाणा प्रयत्न गौरव पवार करत होते. मानोरा कृषी उत्पन्न बाजार समितीनं गौरव पवार यांनी विक्रीसाठी ठेवलेला भुईमुग माल भिजल्यामुळे मोठं नुकसान झाल्याची जाणीव ठेवून बाजार समितीचे सभापती डॉक्टर संजय रोटे यांच्या हस्ते गौरव पवार या तरुण शेतकऱ्याला नुकसान भरपाई म्हणून वीस हजार रुपयाचा धनादेश देण्यात आला. याबाबत प्रतिक्रिया व्यक्त करताना शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील शेतकरी विजय ढमढेरे यांनी म्हटलंय, गौरव पवार यांनी काबडकष्ट करून पिकवलेला भुईमुग शेतातील पावसाच्या पाण्यात वाहून जाऊ नये म्हणून तो थांबवण्याचा केलेला केविलवाणा प्रयत्नाचा प्रसंग डोळ्यात पाणी आणणारा असून मानोरा कृषी उत्पन्न बाजार समितीनं गौरव पवार या तरुण शेतकऱ्याला नुकसान भरपाई म्हणून केलेली मदत कौतुकास्पद असून राज्यातील इतर बाजार समित्यांना मार्गदर्शन ठरेल.